सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. नमस्कार सर्वांना. आज आपण शाब्दिक उदाहरणे हा घटक पाहणार आहोत. शाब्दिक उदाहरणे सोडविताना दिलेल्या माहितीचे वाचन करून त्यानुसार संख्यावरील क्रिया ठरवावी. आपल्याला जे काही शाब्दिक उदाहरण दिलेलं आहे ते व्यवस्थित वाचून घ्यायचं आणि त्यानुसार त्या गणितामध्ये किंवा त्या उदाहरणामध्ये कोणती क्रिया करायची आहे, बेरीज किंवा वजाबाकी, हे आपण ठरवायचं आहे आणि त्यानुसार उदाहरण सोडवायचं आहे. उदाहरणात एकूण, मिळून, एकत्रित, सर्व मिळून असे शब्द आले असतील तर बेरीज ही क्रिया आपण करायची आहे. तर आज आपण बेरीज या क्रियेवरील शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. तर चला उदाहरण सोडवूया. हार करण्यासाठी कविताने 22 फुले व नीताने 44 फुले आणली, तर हारासाठी एकूण किती फुले आणली? आता आपल्याला या उदाहरणामध्ये हार बनवायचा आहे आणि त्यासाठी दोघींनी फुलं आणलेली आहेत. कवितानं काही फुलं आणलेली आहेत आणि नीतानं काही फुलं आणलेली आहेत. तर आपल्याला हारासाठी एकूण किती फुलं आणली गेली हे काढायचं आहे. तर आपल्याला या उदाहरणामध्ये काय क्रिया करायची आहे ते अगोदर ठरवावं लागेल. तर आपण या उदाहरणामध्ये दिलेली माहिती अगोदर लिहून काढू. दिलेली काय माहिती आहे? कविताने 22 फुले आणली. कविताने 22 फुले आणि त्यानंतर फुलं आणणारं दुसरं कोण आहे? नीता. नीताने किती फुलं आणलेली आहेत? 44 फुले आणलेली आहेत. तर ही आपल्याला ह्या उदाहरणामध्ये दिलेली माहिती आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? तर हारासाठी एकूण किती फुले लागली किंवा आणली, एकूण फुले आपल्याला या ठिकाणी काढायचे आहेत. तर पहा, या ठिकाणी एकूण हा शब्द आलेला आहे, म्हणजेच या उदाहरणामध्ये क्रिया कोणती करायची आहे? बेरीज. या उदाहरणामध्ये आपल्याला क्रिया करायची आहे बेरीज. आता काही मुलांना पटकन येतं, पण जे काही नवीन असतील त्यांच्यासाठी हे असं व्यवस्थित लिहिलेलं आहे. त्यांनी ह्या सगळ्या तिन्ही स्टेपचा वापर करून गणित सोडवायचं आहे. तर आता पहा, आपल्याला बेरीज ही क्रिया करायची आहे. कविताची 22 फुलं आणि या ठिकाणी नीताची 44 फुलं यामध्ये मिसळायची आहेत. तर आपण एकक दशक घर असं मांडलेलं नाही, हे एककाचं घर समजायचं आणि हे दशकाचं घर समजायचं. आपण या ठिकाणी लिहूया एकक आणि हे दशक. अगोदर पहिल्यांदा एककाच्या घराकडून आपल्याला बेरीज करायची आहे. 2 आणि 4 किती होतात? 6. आता पुढं पण तसंच आहे, 2 आणि 4 किती झाले? 6. आपलं उत्तर किती आलेलं आहे? 66. मग 66 हा पर्याय क्रमांक आहे 2, आपण त्याला टिक करून घेऊया. तर अशा पद्धतीने व्यवस्थित वाचन करून तुम्ही काय करायचं आहे? उदाहरण सोडवायचं आहे. उदाहरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, काय काढायचं आहे आणि कोणती क्रिया करायची आहे, ह्या 3 स्टेप समजल्या की तुम्ही चौथी स्टेप रीत ही करून घ्यायची आहे. आणि रीत केल्यानंतर जे उत्तर आलेलं आहे त्या उत्तराला तुम्ही टिक करायचे आहे आणि परीक्षेत तो पर्याय क्रमांक तुम्ही रंगवायचा आहे. तर चला आणखीन असंच उदाहरण पाहूया आपण.
आता पहा पुढचं उदाहरण आहे. एका पेटीत 12 आंबे आहेत व दुसऱ्या पेटीत 18 आंबे आहेत, तर दोन्ही पेट्यातील एकूण आंबे किती? आपल्याला दिलेली काय माहिती आहे? पेटी आहेत दोन, पहिली पेटी आणि दुसरी पेटी. पहिल्या पेटीमध्ये 12 आंबे आहेत आणि दुसऱ्या पेटीमध्ये 18 आंबे आहेत. तर आपल्याला दिलेला आहे पेटीतील आंबे. पहिली पेटी बरोबर 12 आंबे. आता दुसऱ्या पेटीमध्ये किती आंबे आहेत? दुसरी पेटी बरोबर 18 आंबे. आपल्याला काय काढायचं आहे? दोन्ही पेट्यातील एकूण आंबे आपल्याला या ठिकाणी काढायचे आहेत, एकूण आंबे. आता या ठिकाणी एकूण हा शब्द आलेला आहे किंवा आपल्याला दोन्ही पेट्यातले मिळून सगळे आंबे मोजायचे आहेत, म्हणून या उदाहरणामध्ये आपल्याला बेरीज ही क्रिया करून घ्यावी लागेल, म्हणून आपण या ठिकाणी बेरीज लिहिलं. आता कोणाकोणाची बेरीज करायची आहे? तर पहिल्या पेटीतले 12 आंबे आणि दुसऱ्या पेटीमधले 12 आंबे या ठिकाणी आपण मांडून घेऊया. 12 अधिक 18. तर पहा आता हे दोन, इकडचं घर एककाचं, हे घर दशकाचं आहे. आपण एकक स्थानाकडून बेरीज करायची आहे. 2 आणि 8 किती झाले? 10. अगदी बरोबर. हातचा इकडं आला दशकाकडं, हा एक दशक आहे. सगळे मिळून किती दशक झाले? 3 दशक झाले. आपलं उत्तर आलेलं आहे 30. तर 30 हा पर्याय क्रमांक किती आहे? 3 आहे. त्याला आपण टिक केलेले आहे. तर चला असंच पुढचं उदाहरण हे आपण सोडवून घेऊया. आईने शेखरसाठी 15 व गीतासाठी 19 वह्या खरेदी केल्या, तर आईने दोघांसाठी किती वह्या खरेदी केल्या? तर बघा आईनं काय केलेलं आहे, शेखरसाठी 15 आणि गीतासाठी 19 अशा वह्या खरेदी केलेल्या आहेत. बघा आता दिलेली माहिती काय आहे? शेखरसाठी 15 वह्या आणि गीतासाठी किती आहेत? आता ही आपल्याला दिलेली माहिती आहे, गीतासाठी 19 वह्या दिलेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला? आईने दोघांसाठी किती वह्या खरेदी केल्या? आपल्याला वह्यांची संख्या या ठिकाणी काढायची आहे. किती वह्या खरेदी केल्या म्हणजे ह्या उदाहरणामध्ये आपल्याला क्रिया कोणती करावी लागेल? बेरीज ही क्रिया करावी लागेल. आता आपण एवढं न लिहिता तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता या ठिकाणी आपण बेरीज ही क्रिया करून घेऊ. 15 अधिक 19. तर पहा 5 आणि 9 किती? बरोबर 14. हातचा आला 1, 1 हे 1 2 आणि हे 1 3. तर आईनं दोघांसाठी मिळून किती वह्या खरेदी केलेल्या आहेत? तर 34. मग 34 हा पर्याय क्रमांक आहे 4. तर अशा पद्धतीनं सगळं नाही लिहित बसलं तरी चालेल, तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत दिलेली माहिती काय काढायचं आहे क्रिया असं मांडून घ्यायचं. आणि एकदा तुमची ही कन्सेप्ट संकल्पना क्लिअर झाली की तुम्ही अशा पद्धतीनं डायरेक्ट केलं तरी चालतं. त्यामुळे तुमचा परीक्षेमध्ये वेळ पण वाचतो आणि उत्तर पण पटकन होतं. तर अशा पद्धतीनं आणखीन आपण पुढचं उदाहरण पाहूया, शेवटचं.
तर पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे? दोन अंकी सर्वात लहान संख्या व एक अंकी सर्वात मोठी संख्या यांची बेरीज किती? पहा, आता उदाहरण व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. दोन अंकी सर्वात लहान संख्या सांगा बरं, दोन अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? दोन अंकी सर्वात लहान संख्या बरोबर किती? 10. अगदी बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे? एक अंकी सर्वात मोठी संख्या. आता ही दोन अंकी होतं, आता आपल्याला काय विचारलंय? एक अंकी सर्वात मोठी संख्या. तर आता कोणती आहे एक अंकी सर्वात मोठी संख्या? 9. अगदी बरोबर. तर ह्या दोघांची काय करायची आहे आपल्याला? बेरीज करायची आहे. मग तुम्ही इथं खाली आणखीन मांडून घेतलं तरी चालतं. दोन अंकी सर्वात लहान संख्या आहे 10 आणि एक अंकी सर्वात मोठी संख्या आहे 9. यांची बेरीज करून घ्या. 9 9, 1 1 किंवा 10 9 19 असंही केलं तरी चालेल. आपलं उत्तर आलेलं आहे 19, पर्याय क्रमांक 3. तर फक्त तुम्हाला प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि त्यानुसार विचार करून दिलेली माहिती लिहून काढायची, नंतर कोणती क्रिया करायची हे तुम्ही ठरवायचं आणि अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे आहेत, शाब्दिक उदाहरणं व्यवस्थित विचारपूर्वक सोडवायची आहेत. तर तुम्ही आज घरच्या अभ्यासामध्ये ही दोन उदाहरणं व्यवस्थित सोडवायची आहेत आणि यांची उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहेत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला आहे, त्यामुळं सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरायचं नाही. पुन्हा भेटूया आपण उद्या नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.